आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. ह भ प तुकाराम बाबा महाराज यांच्यातर्फे पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सन्मान. महाराष्ट्राचे दर्पणकार दैनिकाचे संपादक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती दिनांक सहा जानेवारी रोजी पत्रकार दिन म्हणून दरवर्षी भारतभर साजरी केली जाते. पत्रकार दिनाचे औचित्य साधून चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती ह भ प तुकाराम बाबा महाराज यांनी विविध दैनिकांमध्ये व डिजिटल मीडियामध्ये काम करणाऱ्या जत व कवठे महांकाळ तालुक्यातील सर्व पत्रकारांचा सन्मान संख येथील त्यांच्या मठामध्ये करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे होते व प्रमुख पाहुणे म्हणून संखच्या अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास उपस्थित होत्या. यावेळी जत व कवठे महांकाळ तालुक्यातील पंच्याहत्तर पत्रकार बंधू उपस्थित होते. त्या सर्वांचा यथेच्छ सत्कार उपस्थित मान्यवर व तुकाराम बाबा यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना संदीप कांबळे म्हणाले की पत्रकार हे लोकशाहीचा चौथा स्तंभ असून हे समाजातील विविध घटकांना न्याय देण्याचे काम करत असतात. पत्रकारिता ही निर्भीड असते. आपल्या लेखणीमध्ये किती ताकद असते ते त्या लेखणीमधून दाखवत असतात. पत्रकार हा शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, साहित्यिक क्षेत्राला न्याय देण्याचे काम करत असतो. समाज घटकातील कोणीही असेल अशा प्रत्येकाची ओळख आपल्याला लेखणीच्या माध्यमातून समाजासमोर आणण्याचे काम हे पत्रकार करत असतात. यावेळी तुकाराम बाबा बोलताना म्हणाले की पत्रकार हा समाजातील महत्त्वाचा घटक असून अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्याचे काम ते आपल्या लेखणीमधून करत असतात. मी सामाजिक कार्य करत असताना तसेच पूर्व भागातील गावांना पाणी मिळण्यासाठी अनेक आंदोलने केली. या सर्व कार्याची दखल वृत्तपत्रामधून प्रसिद्ध करण्याचे काम सर्व पत्रकार बांधवांनी केली आणि ते काम युद्धपातळीवर सुरू असून त्याचे सर्व श्रेय पत्रकार बांधवांना जाते. त्यामुळे मी सर्व पत्रकारांचा दरवर्षी सन्मान करतो आणि आजही करत आहे आणि उद्याही करीत राहणार आहे. या वर्षीपासून तीन भाग्यवान पत्रकारांचा लकी ड्रॉ काढण्यात आला व त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसेच तुकाराम बाबा यांनी चालू वर्षापासून एक घोषणा केली की जत तालुक्यातील कोणत्याही पत्रकारांचे आकस्मिक निधन झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना मदतीचा हात म्हणून आर्थिक मदत करणार असल्याचे जाहीर केले.
जत आणि संख तालुक जत संख तालुक्यामधील सर्व पत्रकार बांधव, पत्र आज मी प्रथम सर्व पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा आणि हार्दिक शुभेच्छा देते.
आजचा दिवस हा आपण आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पूजन करून आपण इथं हा कार्यक्रम साजरा केलेला आहे. याचं कारण म्हणजे सहा जानेवारी हा जांभेकरांनी पहिले वर्तमानपत्र सहा जानेवारी अठराशे बत्तीस साली सुरू केलं आणि त्याची आठवण म्हणून आपण आज पत्रकारिता दिन साजरा करतो. तर पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.